कोणतीही डाय किंवा मेहंदी न वापरता पांढरे झालेले केस काळे करण्यासाठी आज मी एक घरगुती उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जो की 100% नॅचरल आहे. घरातीलच काही वस्तूंचा उपयोग करून आपण काळे भोर केस बनवू शकतो. यामुळे केसांची वाढ होते, त्यासोबतच केस स्मूथ अँड सिल्की होतात आणि लांब सडक दाट देखील होतात. आता आपण पांढरे केस झाले की आजकाल वेळीच कसं पांढरे केस दिसू लागतात, हळूहळू एक दोन केस होतात, पुन्हा पूर्ण केस पांढरे होतात आणि त्यामुळे आपण वेगवेगळे डाय केमिकल वापरतो जे की आपल्या केसांना अजूनच नुकसान पोहोचवतात. त्यामुळे घरगुती उपाय कधीही चांगले. यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही आणि 100% रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहे लोखंडी भांडं. जसं की आता इथे मी तवा घेतलेला आहे, तुम्ही इथे कढई किंवा इतर कोणतंही भांडं लोखंडाचं घेऊ शकता. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, लोखंडी भांड्यामध्ये जेवण बनवण्याचे भरपूर फायदे आहेत. तसंच आपण जर हा उपाय लोखंडी भांड्यामध्ये केला तर याचे फायदे आपल्याला दुप्पट मिळतात. त्यामुळे इथे आवर्जून लोखंडी भांडच वापरा. तर इथे बघा, आता मी तवा घेतलेला आहे, याला आपल्याला गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तुम्ही कोणतंही भांडं अशा प्रकारे गरम करण्यासाठी ठेवा. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तेल. तर इथे मी वापरत आहे कोकोनट ऑइल, खोबरेल तेल. तुम्ही इथे पाहिजे ते तेल वापरू शकता, जे रेग्युलर तुम्ही केसांसाठी तेल वापरता ते जरी घेतलं तरी चालेल. साधारण इथे आपल्याला अर्धा वाटी तेल घ्यायचं आहे. तुम्हाला जर याला वर्षभरासाठी 6 महिन्यासाठी बनवून ठेवायचं असेल तर ठेवू शकता. मी अगोदरच थोडं जास्त बनवलेलं आहे, त्यामुळे सध्या मी थोडंच इथे बनवत आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्त्याची वाळलेली पानं. तुम्ही फ्रेश ओली पानं देखील घेऊ शकता. तर कढीपत्त्याची वाळलेली पानं मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे, जेणेकरून ही प्रोसेस लवकर होईल. आणि कढीपत्ता वापरण्याचं कारण असं, कारण की कढीपत्त्यामध्ये iron, fat, protein, calcium, vitamin C अशा प्रकारचे भरपूर पोषक तत्व असतात, जे की आपल्या केसांना निरोगी, हेल्दी आणि मजबूत बनवण्याचं काम करतात. तर आता बघा, कढीपत्त्याची पावडर साधारण मी इथे 2 चमचे घेतलेली आहे. तुमच्याकडे जर कढीपत्त्याची पानं वाळवायला वेळ नसेल तर तुम्ही फ्रेश पानं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून पेस्ट बनवून देखील इथे वापरू शकता. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ आणि काळे तीळ साधारण मी इथे 1.5 चमचा एवढे घेतलेले आहेत. काळे तीळ देखील आपल्याला नक्की वापरायचे आहेत, कारण की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये calcium, fatty acid, omega 6, fibre, iron, calcium, phosphorus अशा प्रकारचे भरपूर पोषक तत्व असतात, जे की आपल्या केसांना मुळापासून काळं बनवण्यासाठी आणि केसांच्या वाढीसाठी देखील खूप मदत करतात. तर साधारण 1.5 चमचा इथे आपण काळे तीळ तेलामध्ये टाकायचे आहेत. गॅस आपल्याला लो ठेवायचा आहे, फुल करायचा नाही. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे चहा पावडर. साधारण 1 चमचा चहा पावडर मी इथे घेतलेली आहे. चहा पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट आणि कॅफिन असतं. चहा पावडरचा वापर केल्यामुळे आपले केस खूप छान स्मूथ अँड सिल्की शायनी होतात. चहा पावडरचं पाणी उकळून देखील आपण केसांना लावू शकतो आणि तेलामध्ये जर तुम्ही याला वापरलं तर केसांना एक छान खूप शायनी असा कलर येतो. त्यामुळे मी ते चहा पावडरचा वापर करत आहे. तुम्ही याला पाण्यामध्ये उकळून देखील केस धुण्यासाठी वापरू शकता. खूप जास्त फायदे आहेत चहा पावडरचे केसांवरती. तर साधारण आपण इथे 1 चमचा चहा पावडर यामध्ये टाकून व्यवस्थित आपल्याला थोडंसं याला गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत कडुलिंबाची पानं.
कडुलिंबाची पानं वापरणं ऑप्शनल आहे, कारण की कडुलिंबाची पानं आपण यासाठी वापरत आहोत की आपल्या केसांमध्ये डॅन्ड्रफ होतो किंवा कोणत्या प्रकारचं जर इन्फेक्शन फंगल्स झालं असेल किंवा तुमच्या केसांमध्ये खाज सुटत असेल तर त्यासाठी इथे कडुलिंबाची पानं नक्की वापरा, कारण की कडुलिंबाच्या पानामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट आणि भरपूर असे गुण असतात जे की आपल्या केसांना निरोगी आणि स्वच्छ ठेवण्याचं काम करतात. स्काल्प देखील यामुळे खूपच छान हेल्दी राहतो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते मला कळेल. आता बघू शकता यामध्ये आपण टाकलेला आहे आवळा. तर आवळा मी यामध्ये वाळलेला टाकलेला आहे, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्यासाठी सॉरी. तर इथे तुम्ही फोटोमध्ये बघू शकता मी असा फ्रेश ओला आवळा घेऊन आले होते आणि त्याला उन्हामध्ये छान वाळवून ठेवलेला आहे आणि तो असा थोडा मी यामध्ये टाकलेला आहे. साधारण 2-3 आवळे यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. तुमच्याकडे जर आवळा वाळवायला वेळ नसेल तर तुम्ही इथे फ्रेश ओला आवळा देखील टाकू शकता किंवा पेस्ट बनवून देखील टाकू शकता. आवळ्यामध्ये fibre, folate, antioxidant, phosphorus, iron, carbs, omega 3, magnesium, calcium अशा प्रकारचे भरपूर पोषक तत्व असतात जे आपल्या केसांना मुळापासून काळं करण्याचं काम करतात. त्यासोबत केस देखील नवीन यायला लागतात, खूप छान हेअर ग्रोथ होते. त्यामुळे आवळा आपल्याला इथे नक्की वापरायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचा आहे कोरफड. तर कोरफडीला बघा अशा प्रकारे मी छोटं छोटं कट करून घेतलेला आहे. तुम्ही याला खिसून याचा आतमधला गर देखील यामध्ये टाकू शकता. तर कोरफड साधारण अगदी थोडीशी आपल्याला वापरायची आहे आणि त्यानंतर आपण याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. याला खूप असं योग्य टेम्परेचरवरती गरम करणं गरजेचं आहे, जेणेकरून याचा फायदा देखील होतो आणि आपलं हे तेल भरपूर दिवस टिकून राहतं. आणि कोरफड देखील आपल्या केसांसाठी खूप चांगली असते, याचे फायदे काही वेगळे असे सांगायला नको, सर्वांनाच माहीत आहेत. तर कोरफड बघा आपल्याला इथे ना अशी थोडीशी लालसर यामध्ये होईपर्यंत गरम करून घ्यायची आहे. हा उपाय एकदा नक्की करा, हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मला रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि याला मी माझ्या केसांवरती देखील तुम्हाला लावून दाखवणार आहे किंवा याला कसं स्टोअर करून ठेवायचं हे देखील आपण बघणार आहोत. हे तेल आपल्याला रोज रोज बनवायची गरज नाही, पण तुम्हाला जर याला जास्त दिवस टिकवून ठेवायचं असेल तर याला आपण योग्य टेम्परेचरवरती गरम करणं देखील गरजेचं असतं. म्हणजे आता इथे बघा यामध्ये टाकलेल्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला यामध्ये अशा लालसर किंवा काळ्या कुट्ट करायच्या आहेत. अगदी यामध्ये जास्त वेळ नाही, 5-7 मिनिट लागतात. तेल केवढं आहे त्यावर डिपेंड वेळ लागू शकतो. तर आता बघा हे छान असं थोडंसं गोल्डन ब्राऊन सर्व गोष्टी झालेल्या आहेत, अगदी काळ्या कुट्ट करायच्या नाहीत. त्यानंतर याला आपण गाळून घेणार आहोत. आता हे तेल तुम्ही फ्रीजमध्ये किंवा असं काही कुठे ठेवायची गरज नाही, याला तुम्ही रूम टेम्परेचरवरती ठेवू शकता. अगदी वर्ष 2 वर्षापर्यंत हे टिकून राहतं जर तुम्ही याला व्यवस्थित गरम केलं असेल तर. बऱ्याच जणांच्या अशा देखील कॉमेंट्स येतात की त्रास असेल, समस्या केसांसंबंधित असेल तरच हे तेल लावायचं, नाहीतर नाही लावायचं का? असं अजिबात नाही. घरामधील लहानांपासून मोठ्यांपर्यंत याला कोणीही लावू शकतं. जर तुम्ही या तेलाचा अगोदरपासून जर तुम्हाला समस्या नसतील आणि याचा वापर केला तर भविष्यात कधीच तुम्हाला केसांसंबंधित समस्या येणार नाहीत. आणि ज्यांना समस्या आहेत त्यांनी जर वापरलं तर नक्कीच त्यांना याचा रिझल्ट देखील मिळेल. कारण की आजकाल भरपूर असं केमिकल वापरण्यात येतं, सिरम म्हणा, हेअर मास्क म्हणा, हेअर ऑइल, शॅम्पू, यामुळे केस असे डॅमेज होतात. आणि अगोदर कसं जास्त काही असे केमिकल नसायचे, घरगुती उपाय असायचे, त्यामुळे केस डॅमेज होत नसत आणि हेल्दी लाईफस्टाईल देखील होती, त्यामुळे केसांसंबंधी समस्या येत नव्हत्या. पण आजकाल आपण हे सर्व गोष्टीकडे लक्ष देत नाही, पण या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. घरगुती उपाय कधीही चांगले, यामध्ये एकतर जास्त खर्च होत नाही, वेळ लागत नाही आणि फायदे भरपूर असतात. तर आता बघा, हे तेल आपल्याला गाळून घ्यायचं आहे. याला मी व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे. आता लागेल तेवढं मी इथे ठेवून बाकी बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे. आता हे तेल कधी कुठे कसं वापरायचं ते बघूयात. आठवड्यातून 3 वेळा किमान या तेलाचा आपल्याला वापर करायचा आहे. तुम्हाला जर बऱ्याच जणांच्या मागच्या व्हिडिओमध्ये कॉमेंट्स आल्या की आंघोळीनंतर आम्ही तेल लावतो, 2-3 दिवस तेल ठेवतो आणि नंतर केस धुतो, चालेल का? तर हो, नक्कीच चालेल. तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ हे तेल तुम्ही केसांवरती ठेवू शकता. पण आजकाल जास्त वेळ केसांवरती तेल ठेवलं जात नाही, म्हणून मी सांगते की 1-2 तासासाठी का होईना हे तेल नक्की केसांवरती ठेवा, तरच याचा फायदा होतो. किंवा रात्री लावून सकाळी केस धुतले तरी चालेल. अगदी तुमच्यानुसार तुम्ही याला जेवढा जास्त वेळ केसांवरती ठेवता येईल तेवढं ठेवू शकता. आठवड्यातून 3 वेळा आपल्याला हे वापरायचं आहे आणि त्याचसोबत केसांच्या मुळाशी आणि केसांवरती व्यवस्थित आपल्याला याला लावायचं आहे. खूप जास्त असं लावायचं नाही, थोडंच लावा, सर्व ठिकाणी लागेल याची काळजी घ्या. हळूहळू तुम्हाला केसांमध्ये बदल दिसेल. पहिल्याच वेळेस केस खूप छान स्मूथ आणि सिल्की होतात, हळूहळू केस काळे व्हायला लागतात, समस्या कमी होतात. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.